इथं बसलोय इथं दगडावर. हे ब बघत असाल तुम्ही, ह्या दगडावर पाऊस येतोय आता सध्या. आणि इकडं मागं बघत असाल, ही ओली जागा झालेली. इकडे डोंगर सगळा एकदम भयंकर. पाऊस येतच नाही, पण उगत थोडासा येतोय नॉर्मल, टिप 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 टिप, जसे धुकं पडतं ना तशा प्रकारचा, पण त्याच्यापेक्षा थोडा जास्त येतोय. तर येऊ द्या. तर तसा पाऊस इथं चालू आहे आपल्या इथं. इकडं वर गाय आहे एक, ही गाय दिसते तुम्हाला, इकडं गाय आहे. खाली अजून गाय आहे, तुम्हाला खाली दाखवतो. ही बघा, इकडं गाय एक चरत, एक काही पुढं गेलेल्या आहेत. आणि मला पण पुढं जायचं आहे, पण म्हणलं इथं बसल्या बसल्या एखादा व्हिडिओ अपलोड करावा. कारण का तर इथं कसं वाटतंय तुम्ही बघत असाल, मी ह्याच्यात बसलो आहे या जाळीवर, हे डोंगर. तर इथं बसलेलो आहे मी आणि पाऊस काय एवढा येत नाही. तिकडं घर भरपूर लांब आहे. आता वाजले आता चार वाजलेले आहेत, सायंकाळच्या चार वाजल्यात. आज तारीख नऊ आहे, नऊ जून नाही जुलै, सॉरी, जुलै दोन हजार पंचवीस. तर आता मी घरी जाणार आहे. आणि आज मस्त कटिंग पण केली मी, दाढी के कटिंग नाही केली, दाढी केली, मस्त एकदम भारी वाटते. आणि हो, एक सांगायचं राहिलं मित्रांनो की भरपूर अजून मी व्हिडिओ बनवणार आहे खतरनाकमध्ये. तुम्ही फक्त बघायला विसरू नका. असली खतरनाकमध्ये व्हिडिओ बनवणार आहे ना, नादखुळा. तुम्ही पण हसाल, मी पण हसल. मी तुमचा नवनाथ आणि तुम्ही माझे, म्हणजे एक प्रेमाचं नातं असतं ते. आपण सर्वजण एकच आहोत, कधी कोण जाईल सांगता येत नाही. त्यामुळं मी आपला आणि तुम्ही माझे, असे सर्व मित्र परिवार, परिवारासारखे आपण जेवढे पृथ्वीवर आलेलो आहोत सगळे एका परिवारातले असल्यासारखं आहोत आपण. पण कसं झालं आहे, माणसं आजकाल एकमेकाला बोलायला तयार नाहीत, एकमेकाशी संवाद साधत नाहीत. नको याचा राग कर, त्याचा राग कर. पण तसं नाही मित्रांनो, सगळ्यांनी प्रेमाने वागायचं आणि सपोर्ट करायला विसरू नका. तरी व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगत जा. आणि मी आपलाच नवनाथ. तर कसं आहे? हा.